आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नॉन स्मोकर्समध्ये वाढलं कॅन्सरचं प्रमाण, संशोधनातून मोठं कारण आलं समोर. फुफ्फुसांचा कॅन्सर होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. भारतात अनेक तरुण मुलं आणि मुली देखील फुफ्फुसाच्या कॅन्सरचे शिकार बनतायत. अशात चकित करणारी गोष्ट म्हणजे फुफ्फुसांच्या कॅन्सरचं प्रमाण स्मोकर्सपेक्षा नॉन स्मोकर्समध्ये जास्त आहे. हिना खानला झालेला ब्रेस्ट कॅन्सर आजार काय आहे, जाणून घ्या लक्षणे. लॅन्सेट या जर्नलमध्ये याबाबत माहिती देण्यात आली आहे. कॅन्सरमध्ये फुफ्फुसाचा कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्त आहे. यामध्ये एक धक्कादायक आकडेवारी देखील देण्यात आली आहे. साल दोन हजार बावीसमध्ये फुफ्फुसांच्या कॅन्सरने तब्बल बावीस लाखाहून अधिक व्यक्ती पीडित होत्या, तर त्याच वर्षी तब्बल अठरा लाख रुग्णांना याने मृत्यू झाला होता. कॅन्सरने मृत्यू झालेल्या व्यक्तींमध्ये फुफ्फुसांच्या कॅन्सरचे मृत्यू झाल्याचे प्रमाण जास्त होतं. आश्चर्यकारक बाब म्हणजे फुफ्फुसाच्या कॅन्सरमध्ये अशी प्रकरणे सुद्धा समोर आली आहेत, ज्यामध्ये त्या व्यक्तींनी कधीच सिगारेट प्यायलेली नाही, मात्र तरीही त्यांना हा कॅन्सर होऊन त्यांचा जीव देखील गेला आहे. समोर आलेल्या अभ्यासानुसार भारतातील चाळीस ते पन्नास टक्के फुफ्फुसांच्या रुग्णांमधील रुग्ण नॉन स्मोकर्स आहेत. धूम्रपान न करता कॅन्सर का होतोय? भारतात अनेक व्यक्ती धूम्रपान करतात. धूम्रपान केल्याने आपल्या आरोग्यावर त्याचे गंभीर परिणाम सुद्धा होतात. मात्र ज्या व्यक्ती धूम्रपान करत असलेल्या व्यक्तीच्या सानिध्यात किंवा आजूबाजूला असतात त्यांना देखील कॅन्सर होतो. वाहनांचा धूर, धूम्रपानाचा धूर, कारखान्यातील वायू हवेत मिसळले जातात. त्यामुळे ज्या व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे त्यांच्या हृदयावर लगेचच याचा परिणाम होतो. आजाराकडे वेळीच न दिल्याने आजाराकडे वेळीच लक्ष न दिल्याने त्या व्यक्तीस भविष्यात हृदयाच्या कर्करोगाचा सामना करावा लागतो. Live Maharashtra police टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.